मराठी असे आमची मायबोली. महाराष्ट्र जिजाऊंच्या संस्कारांचा, महाराष्ट्र जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा, शंभूच्या पराक्रमाचा माझा महाराष्ट्र. शाहूंच्या पुरगम लढ्याचा, शाहूंच्या पुरगम लढ्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीचा, अनुभव साठेच्या लोककलेचा खरा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. खरा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दुबळ्यांचा आणि त्या दिल्लीच्या सरदारालाही घाम फुटणाऱ्या अशा माझ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. अशा माझ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मराठी मातृभाषेला मी मानाचा मुजरा करते आणि माझ्या विषयाकडे वळते. मराठी असे आमची मायबोली, मराठी असे आमची मायबोली, जरी आम्ही भिन्न धर्मानी असो तरी तिचे पुत्र आम्ही, फेडू तिचे पाप वसे आमच्या हृदयात, वसे आमच्या हृदयात. लहान मूल जेव्हा जन्माला येते, लहान मूल जेव्हा जन्माला येते तेव्हा त्याला कोणतीही भाषा माहीत नसते, परंतु त्याच्या बुधगोष्टी पहिल्या ज्याच्याशी होतात ते म्हणजे आईशी, आणि त्या आईची भाषा म्हणजे ती त्याची मातृभाषा असते. अशीच ती माझी लहानपणापासूनची मैत्रीण म्हणजे माझी मराठी मातृभाषा. प्रत्येकाचे जीवन हे माता, मायभूमी व मातृभाषा या तीन बिंदूंचा त्रिकोणच. माता जी आपल्याला जन्म देते, अन्न देते, मायभूमी जी आपल्याला आसरा देते आणि मातृभाषा जी आपल्याला लहानपणापासून संस्काराचे बुळबुळत पाजत असते. आणि हीच मातृभाषा आपण जपली नाही आणि इतर कितीही भाषा जपली, इतर कितीही भाषा शिकलो तरी आपले आयुष्य समृद्ध होईल का, हा भला मोठा प्रश्न आहे. तर मराठी भाषा म्हणजे काय? तर ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवलं तो वाड मराठा आणि आमचा ध्वज मराठा, आणि आमचा ध्वज मराठा. आपल्याला लाभलेली वैभवशाली मराठी भाषा किती प्राचीन आहे. मराठीची गंगा ही हिमालयाच्या पर्वतातून निघाली, परंतु तिला तीर्थरूप हे ज्ञानेश्वरांनी सांडलं. अहो, आमच्या ज्ञानेश्वरांनी अवघ्या 16व्या वर्षात मराठीची बोल कौतुके परी अमृतासही या ज्ञानेश्वरीत केली. एक कवी फार सुंदर म्हणतात, माय मराठी तुझ्यासाठी तन्मन धन मी वाहिले, माय मराठी तुझ्यासाठी तन्मन धन मी वाहिले, तुझ्यासाठी तुझ्या नामी तुझ्या धामी अखंड रंगुनी वाहिले, तुझ्या नामी तुझ्या धामी अखंड रंगुनी वाहिले, माय मराठी तुझ्यासाठी वात होऊनी जळते मी, माय मराठी तुझ्यासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने अखंड रंगुनी राहिले, अखंड रंगुनी राहिले. आणि याच मराठी मातृभाषेची आज काय अवस्था आहे? एखाद्या विद्यार्थ्याला इंग्रजी भाषेची गोष्ट विचारली तर भराभरा पोपटासारखे बोलतात, परंतु एखाद्या मराठी गडकरीच्या नाटकाचे नाव सांग बघितले तर उत्तर देत नाही, आपला विरोध करतात. अहो, आज मुलांना मराठीचे शिक्षण देणे हा मागासलेपणा समजला जातो. पण मी म्हणत नाही की तुम्ही मुलांना मराठीत शिक्षण द्या, इंग्रजीत शिक्षण देऊ नका. पण आपण आपली भाषा शिकली नाही, पण इतर किती भाषा शिकलं तरी भाषा शिकली पाहिजे व तिचे संवर्धन केले पाहिजे. थोर जगदीश जगदीश असे म्हणतात की मी माझ्या मुलाला एकाच गोष्टीसाठी शिक्षा देईन, ती म्हणजे त्याला त्याची मातृभाषा न येणे. म्हणून आपण आपल्या मराठी भाषेचे संवर्धन केले पाहिजे. जाता जाता एवढंच म्हणेल की आपण आज मराठी पुस्तकाचे वाचन केले पाहिजे. का? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणून गेले की नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठं व्हा, नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठं व्हा. जर आपल्याकडे दोन नाणी असतील, तर एका नाण्याची भाकर आणि एका नाण्याचं पुस्तक आहे. कारण भाकर आपल्याला जगवेल आणि पुस्तक कसं जगायचं हे शिकवेल. धन्यवाद.